आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी आशिमा मित्तल, जिल्हाधिकारी जालना, आपल्याला सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि त्याच्यासोबतच अमृत संस्थांमार्फत ऐतिहासिक एक नवीन उपक्रम सुरू करण्यात येत आहे. त्याचं नाव आहे दुर्गोत्सव. याच्यामध्ये जे बारा महाराष्ट्रातील जे किल्ले आहेत, ज्याची नोंद युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये घेण्यात आलेली आहे, त्याची प्रतिकृती जे जे तयार करणार, जे लोक तयार करणार आणि त्याच्यासोबत सेल्फी काढून त्यांची से वेबसाईट आहे W W W dot Durgotsav dot com, त्याच्यावरती जर तुम्ही अपलोड करणार तर त्या- त्याच्यामध्ये एक चांगला स्पर्धा घेण्यात येणार आहे आणि त्याच्यासोबतच जे काही लोक त्याच्यामध्ये सहभागी होणार त्यांना मुख्यमंत्री महोदयांचे मार्फत अभिनंदन पत्र दिलं जाणार आहे. त्याच्यासोबतच काही विशेष प्रशिक्षण सुद्धा ऑनलाईन त्यांना घेण्याची संधी भेटणार आहे. तर हे बोलून मी सगळ्यांना परत शुभेच्छा देते आणि थांबते.